नवनिर्वाचित नगरसेवक हे आज महानगरपालिकेत आलेले आणि महानगरपालिकेत येऊन कोणत्या प्रश्नावर चर्चा केली हे आपण आता त्यांच्याशीच बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार, मी सदानंद गजानन पाटील, प्रभाग क्रमांक 1 मधला उमेदवार आहे, नगरसेवक. आम्ही आज आलेले आहे नगरपालिकेत, महानगरपालिकेत ठाकरे साहेबांना भेटायला. पाण्याची समस्या आम्ही गावोगावी जेव्हा प्रचारासाठी फिरत होते तेव्हा भरपूर लोकांची पाण्याची समस्या होती. त्यासाठी आम्ही आज नगरपालिकेत येऊन ठाकरे साहेबांची भेट घेतली. पाण्याची समस्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा.
आपल्यासोबत अजित भोईर साहेब पण आहेत, ते काय सांगतात ते ऐकूया.
नमस्कार. 2020 पासून तर कोविडनंतर इलेक्शन झाली नव्हती. ही इलेक्शन झाल्यानंतर प्रशासकीय राजवट होती. प्रशासकीय राजवटीमध्ये भरपूर समस्या निर्माण झालेल्या आहेत. शहराचा विकास थांबलेला आहे आणि एकाधिकारशाही चालू होती. पाण्यासंदर्भात आम्ही आज ठाकरे साहेबांना भेटलेलो आहे. पाण्याची पण भरपूर समस्या चालू आहे. जसे माझे सहकारी मित्र बोलले की गावोगावी प्रचार करताना आम्हाला पाण्यासाठी लोकांनी आवर्जून लवकरात लवकर मुबलक पाणी कसं उपलब्ध होईल या संदर्भात सूचना दिल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आम्ही आज ठाकरे साहेबांना इथे भेटलेलो आहोत.
तुम्ही काय भेटून काय सांगितलं?
तेच ठाकरे साहेबांना आम्ही सांगितलं की आमच्या ग्रामीण भागामध्ये खूप पाण्याची अडचण आहे आणि त्यांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली.
आपल्यासोबत दोन टर्मचे अनुभवी नगरसेवक प्रफुल्ल पाटील हे देखील आहेत, हे काय सांगतात ते ऐकूया.
आम्ही सर्व नगरसेवक आज सन्माननीय ठाकरे साहेबांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. तसंच सगळे माझ्या सहकाऱ्यांनीही सांगितलं, पाण्याची ही समस्या ही गंभीर आहे आणि खास करून पूर्वपट्टीमध्ये. आणि इतिहास आहे की पूर्वपट्टीतनं आमच्या ग्रामीण एरियातनं सर्वात जास्त टॅक्स हा इंडस्ट्रियल असल्यामुळे जास्त भरला जातो आणि तरीही तिकडच्या लोकांना सुविधा मिळत नाही. पाणी येतं ग्रामीण भागातनं, पेल्हारवरनं येतं, सूर्याचा डॅम येतो त्या भागात येतं, परंतु त्या साईडच्या भागामध्ये लोकांना पाण्याची समस्या गंभीर आहे. आणि त्या संदर्भात आम्ही जास्त सविस्तर चर्चा करण्यासाठी आलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जसं लोकांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडे घरोघरी पाणी पोहोचेल आणि नक्कीच तो पोहोचण्याचा आम्ही पूर्ण पूर्ण प्रयत्न करून लोकांपर्यंत तो पाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुमच्या परिसरात आता तुम्ही बोलले इंडस्ट्रियल एरिया आहे आणि जास्तीत जास्त टॅक्स होतो, परंतु त्या ठिकाणी रस्त्याची देखील समस्या मोठी आहे.
तेच बोलतोय ना, 2020 नंतर इलेक्शन झालंच नाही. प्रशासनाच्या वरती कोणाचा दबाव नव्हता, प्रशासन आपली मनमानी करत होतं. परंतु आता आम्ही सगळे नगरसेवक आल्यानंतर प्रशासनावर कुठेतरी आमचा धाक राहणार आहे आणि ज्या सोयीच्या आहेत, ज्याची गरज आहे, लोकांना मूलभूत गरज आहे, ती कामं पहिले केले जातील, जेणेकरून लोकांना त्याची सुविधा मिळेल. अशी दाखवण्याची आणि रंगरूपेटीची कामं न करता आम्ही लोकउपयोगी कामं करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आता सर्वच नगरसेवकाचं म्हणणं आहे की आम्ही ज्या वेळेला प्रचारासाठी दारोदार फिरत होते त्यावेळेला सर्वांच्या ज्या समस्या ऐकलेल्या आहेत त्या समस्या आम्ही आता इथे सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी असू द्या किंवा रस्ता असू द्या, ह्या दोन्ही गोष्टी आम्ही लवकरात लवकर व्यवस्थितरित्या लोकांना पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.